आजच्या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण हिंदीमध्ये एक डी एस डी हिंदी म्हणून चॅनल चालू केलेलं होतं. त्याच्यावरती मी काही व्हिडिओ टाकलेले होते आणि त्याच्यानंतर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या की तुम्ही अजून हिंदी सुधारा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती टाका. आणि त्याच्यामुळे आता त्या हिंदी चॅनलला मी कन्वर्ट करतोय पुन्हा एकदा मराठी चॅनलमध्ये. आणि आपल्या या चॅनलवरती ज्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या स्टोरी येतात त्या बाहेरच्या स्टोरी ज्या आहेत, समजा यू पीच्या आहेत, बिहारच्या आहेत, त्यानंतर भारतातल्या, भारताच्या बाहेरच्या, जगातल्या किंवा सिरियल किलरच्या अशा पद्धतीच्या ज्या स्टोरी आहेत तर त्या स्टोरी त्या चॅनलवरती मी टाकणार आहे. आणि आजपासून त्याची सुरुवात केली आणि आज एक अत्यंत सस्पेन्स आणि थ्रिलर अशा पद्धतीची स्टोरी जी आहे ती स्टोरी त्याच्यावरती टाकलेली आहे. आणि आता त्याचं थंबनेल तुम्ही या ठिकाणी बघताय आणि ती स्टोरी त्याचं आय बटनवरती पण तुम्हाला त्याचं लिंक शेवटी व्हिडिओच्या शेवटी मिळेल, नाहीतर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर हिंदी चॅनल जो होता तोच आपण तो मराठीमध्ये कन्वर्ट करतोय आणि त्याच्यावर आता मराठी स्टोरी मी टाकणार आहे. तर आता सुरुवात करूया आजच्या या भागाला. आज आपल्याला जायचं आहे नाशिकला. नाशिक जिल्ह्यामधला नांदगाव हा तालुका आहे आणि त्या ठिकाणचं नायडोंगरी गवळीवाडा हा भाग आहे. आता या भागामध्ये एक सं पती पत्नी राहत आहेत, एक त्यांचा परिवार राहतो आहे. त्याच्यामध्ये पती आहेत बाळू सीताराम पवार, यांचं वय साधारण पस्तीसच्या आसपासचं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे वंदना बाळू पवार, यांचंही वय साधारण तीसच्या आसपासचं आहे. दोघंही पती पत्नींचा सुखानं संसार चालला आहे, आनंदानं संसार चाललेला आहे. आता पती बाळू जे आहेत ते शेतामध्ये मोलमजुरी करतायत आणि त्यावरती यांचा उदरनिर्वाह चालू आहे आणि पत्नी जी आहे ती गृहिणी आहे, घर सांभाळते आहे. तारीख आहे अठरा जून दोन हजार चोवीस, वार होता मंगळवार. आणि या दिवशी या दोघांना त्यांच्या गावाकडे, त्यांचं गाव जे आहे ते चाळीसगाव, तर त्या गावाकडे त्यांना जायचं होतं आणि त्याच्यामुळे हे दोघंही सकाळी लवकर उठलेले आहेत. त्यानंतर त्यांनी सगळं आवरलं आणि त्यानंतर हे पती पत्नी दुचाकीवरती चाळीसगावला गेलेले आहेत. आता त्या ठिकाणी त्यांचं जे काही काम होतं ते काम त्यांनी केलं आणि त्यावेळेस पती जो आहे त्यानं आपल्या पत्नीला सांगितलं की त्यांचं अजून एक काहीतरी काम होतं आणि त्यामुळे पती त्या ठिकाणी थांबतील आणि नंतर पाठीमागून घरी येतील आणि बायकोला सांगितलं तू पुढं जा. आणि त्याच्यानंतर पती जे आहेत ते त्यांच्या कामाला गेले आणि पत्नी जे आहेत त्यांनी त्यांचं काम आटोपल्यानंतर बसनं त्या आपल्या घरी गवळीवाडा या ठिकाणी आलेले आहेत. पण संध्याकाळ झाली तरीही पती घरी आलेला नव्हता. त्यामुळे मग पत्नीनं आजूबाजूला चौकशी केली, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण काय कॉन्टॅक्ट झाला नाही. आणि त्याच्यानंतर मग रात्री उशिरा पती बाळू पवार हे उशीर झाला तरी घरी आलेले नव्हते आणि सगळ्या लोकांनी शोधलं, तपासलं, पण तरीही ते काही सापडले नाहीत. आणि त्यानंतर मात्र रात्रीच्या साधारण बारा एकच्या सुमारास नांदगाव पोलिसांचं एक पथक यांच्या घरी पोहोचलेलं आहे आणि घरी पोहोचल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस ते पथक पोहोचलं त्यावेळेस ती पत्नी जी आहे ती दचकलेली आहे, पोलिसांना बघून घाबरलेली आहे आणि त्यावेळेस नातेवाईकसुद्धा घाबरले की पोलीस एवढ्या रात्री कसे काय आलेले आहेत. आणि त्यावेळेस मग पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की बाळू पवार यांचा मृतदेह चाळीसगावमधील कोंदगाव कोदगाव जे आहे तर त्या ठिकाणच्या रस्ते म्हणजे त्या तिकडला जो हायवे आहे त्या बाजूला पडलेला आहे. आणि हे ऐकल्यानंतर आपल्या पतीची हत्या झाली किंवा पतीचा मृत्यू झाला आहे हे कळल्यानंतर त्या बायकोनं टाहू फोडायला सुरुवात केली. आता जे आजूबाजूचे नातेवाईक होते त्या नातेवाईकांना त्या पत्नीला सावरलेलं आहे आणि त्यानंतर ओळख पटवण्यासाठी त्या पत्नीला त्याचबरोबर त्यांचे इतर जे नातेवाईक होते किंवा त्या जे काही त्यांचे जवळचे लोकं होते त्यांना सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोदगाव या ठिकाणचं घटनास्थळ आहे त्या ठिकाणी हे पोहोचलेत. त्या ठिकाणचा मृतदेह जो होता तर त्याची ओळख या ठिकाणी पडले म्हणजे पटलेली होती आणि आता त्या ठिकाणी तो मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि त्या मृतदेहाच्या पोटावरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते, पोट कापलेलं होतं आणि डोकं दगडानं ठेचलेले होते. अत्यंत विदारक अशा पद्धतीची ती स्थिती होती. पण बाळू सीताराम पवार जे आहेत त्यांचा त्यांच्या ज्यावेळेस त्यांची झडती घेतली त्यावेळेस त्यांचा पत्ता सापडला आणि त्यानंतर पोलीस त्यांच्या पत्त्यावरती पोहोचलेले आहेत. आता पत्नी वंदना पवार आणि इतर नातेवाईक जे आहेत त्यांनी हा मृतदेह पाहिला आहे आणि जरी तो छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये होता तरीसुद्धा त्या मयत व्यक्तीचे कपडे आणि थोडाफार चेहरा यावरून त्या मृतदेहाची ओळख पटलेली आहे. आता मृतदेह बाळू पवार यांचाच होता आणि त्यानंतर त्यांचा अपघात झाला की घातपात झाला असा संशय निर्माण व्हावा अशा पद्धतीची ती घटना घडलेली होती आणि पोलिसांना तरी घातपाताची शक्यता वाटत होती, कारण त्या मृतदेहावरती अनेक वार करण्यात आले होते, डोकं दगडानं ठेचलेलं होतं आणि तो अपघात आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. आता प्रश्न हाच होता की कोणीही हत्या केली होती. आता पोलिसांनी त्या ठिकाणी पंचनामा केलेला आहे, घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे आणि शासकीय रुग्णालयामध्ये तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवलेला आहे आणि आता पोलिसांचा तपास सुरू होतो. आता नांदगाव पोलिसांनी घातपात असल्याची शक्यता होती आणि त्या पद्धतीनंच तपासाला सुरुवात पण झालेली होती. आता मयत बाळू पवार यांची पत्नी, त्यानंतर नातेवाईक यांच्याकडून पोलिसांनी जबाब घ्यायला सुरुवात केली. आता यावेळेस त्या पत्नीनं चौकशीमध्ये सांगितलं की ते दोघंजण हे सकाळी चाळीसगावला गेले होते वगैरे वगैरे, हे सगळं जे होतं ते तिनं सांगितलेलं होतं. आता पोलिसांनी या सगळ्यांचा जबाब नोंदवलेला आहे आणि त्यानंतर मग पोलिसांनी ती जी पत्नी आहे त्या पत्नीचा त्यांना संशय आला होता आणि त्यामुळे मग त्या पत्नीची अधिक माहिती काढायला सुरुवात केली होती. आता त्या पत्नीचं जे वागणं आहे ते वागणं, तिचं बोलणं हे अत्यंत संशयास्पद होतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्या पत्नीला एकोणीस जून दोन हजार चोवीसला बुधवारी दुपारी ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी करायला सुरुवात केली. अगदी उलटसुलट तिला प्रश्न विचारले आणि त्यावेळेस मात्र ती गांगरत होती आणि जो संशय होता पोलिसांचा तो संशय अजूनच वाढत चाललेला होता आणि त्यानंतर मात्र त्या पत्नीनं जे काही सत्य होतं, जे काही वास्तव होतं, जे काही घडलं होतं ते सांगितलेलं होतं.
आता नक्की हे प्रकरण कसं घडलं होतं बघा. तर न्याय डोंगरे या ठिकाणचा गवळीवाडा या भागामध्ये बाळू पवार, त्यांची पत्नी वंदना यांचा सुखी संसार चाललेला आहे आणि सुखी संसार आहे, आनंदी आहे असं वाटत होतं. पण ती जी पत्नी आहे ती पत्नी आनंदामध्ये नव्हती किंवा ती पत्नी समाधानी नव्हती. आणि कालांतराने वंदना आणि त्याच गावामधील राहणारा तिचा चुलत दीर गजानन राजेंद्र पवार याच्या त्याचं वय साधारण बत्तीस वर्षाचं आहे, त्याच्याबरोबर ती तिची मैत्री झालेली होती आणि हा जो दीर आहे चुलत दीर त्याचं यांच्या घरी सतत येणं जाणं होतं. आता हा बाळू पवार यांचा चुलत भाऊ होता आणि घरापासून काही अंतरावरती राहत होता आणि त्याच्यामुळे मग यांच्या घरी येणं जाणं किंवा थट्टा मस्करी वगैरे या सगळ्या गोष्टी चालायच्या. आता यामध्ये मग त्या पतीला कधीही यांचा संशय आला नाही, पण यांची थट्टा मस्करी मात्र वाढत चालली होती. दोघांच्यामध्ये चांगली म्हणजे दीर आणि भाऊजं यांच्यामधली मैत्री अजूनच गठ्ठ होत चालली होती आणि हळूहळू ही वाढता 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 या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली, दोघांच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले आणि याचा कुणालाही संशय आलेला नव्हता. आणि त्यामुळे पती जो आहे तो घरातून बाहेर गेला, कामावरती गेला की नंतर हे दीर आणि भाऊजाई घरामध्ये म्हणजे तो दीर जो आहे चुलत दीर तो त्या ठिकाणी यायचा. तर अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. जवळपास दोन वर्ष हा सगळा प्रकार चाललेला होता, लपून छपून हे सगळं चालू होतं. आणि ज्यावेळेस या सगळ्यांमुळे म्हणजे आता कधी कधी त्या पतीलासुद्धा संशय यायला लागलेला होता, पण या दोघांना त्या पतीचा अडसर वाटायला लागलेला होता, कारण त्याच्यामुळे यांना कधी कधी भेटता येत नव्हतं. आणि त्याच्यामुळे आणि एका बाजूला तो पती जो होता त्याची आर्थिक परिस्थिती नाजूक होती आणि पतीचं दारू पिणंसुद्धा वाढलेलं होतं आणि पती दारू पिऊन पत्नीला मारहाण करत होता आणि यामुळे ती पत्नीसुद्धा वैतागलेली होती आणि तिला याच्यातून मुक्ती पाहिजे होती आणि तिला तिच्या पतीपेक्षा तिचा दीर जो आहे तो जवळचा वाटायला लागलेला होता आणि यामुळे मग यांनी त्या पतीच्या हत्येचा कट रचायला सुरुवात केलेली होती आणि या हत्येच्या कटामध्ये प्रियकरसुद्धा सहभागी झाला होता. आता या ठरल्याप्रमाणे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी काहीतरी बहाणा करून त्या पत्नीनं पतीला चाळीसगाव शहरामध्ये घेऊन जाण्यासाठी आग्रह धरलेला होता. आज आपल्याला म्हणजे या ठिकाणी चाळीसगावला जायचं आहे असं तिनं आग्रह धरला आहे आणि त्यासाठी पती तयार झालेला आहे. त्यानंतर टू व्हीलरवरती हे दोघं चाळीसगावला तिथं पोहोचले. आता तिथं पोहोचले त्या अगोदरच वंदनाचा प्रियकर उर्फ म्हणजे तिचा चुलत दीर गजानन राजेंद्र पवार हा सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेला होता, त्यालासुद्धा तिथं बोलावून घेतलेलं होतं. त्यानंतर मग दुपारी बाळू पवार आणि चुलत दीर म्हणजे चुलत भाऊ त्याचा चुलत भाऊ गजानन राजेंद्र पवार हे चाळीसगावला जेव्हा एकत्र भेटले त्यानंतर मग ती पत्नी तिनं तिला सांगितलं की तू आता बसने घरी जा आणि आम्ही दोघं नंतर माघारी येतो. अशा पद्धतीनं तिला या म्हणजे त्यांचा सगळं प्लॅन झाला होता, त्या प्लॅनप्रमाणे तिला बसमध्ये बसून दिलं आणि तिला माघारी पाठवून दिलेलं आहे. पण ती पत्नी जी आहे ती पत्नी काही त्या गावाकडे गेलेली नाही, त्यांचं ठरलेलं जे ठिकाण होतं त्या ठिकाणी जाऊन ती एका निर्जन स्थळी थांबलेली आहे. आणि इकडच्या बाजूला पती बाळू पवार आणि चुलत दीर जो आहे गजानन राजेंद्र पवार हे दोघंही चाळीसगावमध्ये फिरत होते. त्याच्यानंतर मग या चुलत भावानं त्या दुसऱ्या चुलत भावाला प्रचंड दारू पाजलेली होती आणि आता आपल्या भावाच्या आग्रहाखातीर, चुलत भावाच्या आग्रहाखातीर हा प्रचंड दारू पित होता, दारू पित होता, दारू पित होता. आणि त्याच्यानंतर मग या चुलत भावानं आपल्या भावाला दुचाकीवरती बसवलेलं आहे आणि म्हटलं आता आपण घराकडे जाऊया आणि घराकडे निघालेले आहेत. जात असताना कोदगाव या ठिकाणी अगोदरच पत्नी जी आहे ती त्या ठिकाणी निर्जन स्थळी थांबलेली होती. आता या ठिकाणी मग यांची दुचाकी थांबली. त्यावेळेस संध्याकाळ झालेली होती, अंधार पडलेला होता. आता निर्जन स्थळी गाडी थांबलेली आहे आणि त्यावेळेस मग त्या पतीला आश्चर्य वाटलं की बायकोला तर पाठवून दिलं होतं घरी जा म्हणून आणि बायको मात्र इथं अंधारामध्ये थांबलेली होती. आता हा पती जो आहे तो नशेमध्ये होता, त्यानं बायकोला बघितलेलं होतं पण त्याला काही कळत नव्हतं, तो शुद्धीमध्ये नव्हता, म्हणजे समजत होतं पण रिॲक्ट व्हावं अशा पद्धतीच्या त्या तो त्या धुंदीमध्ये होता. आणि त्याच्यामुळे त्यानंतर मग ती जी पत्नी आहे ती पत्नी त्याच्याजवळ आलेली आहे आणि त्या पत्नीनं ब्लेड काढलं आणि ब्लेड काढल्यानंतर आपल्या पतीवरती वार करायला तिनं सुरुवात केली. पतीच्या पोटावरती वार केले आणि पती अत्यंत मद्यधुंद अवस्थेमध्ये तो होता, त्याच्यामुळे तो काही प्रतिकार करू शकला नाही आणि जखमी होऊन तो खाली कोसळला. त्याचबरोबर ती तिनं त्याच्या शरीरावरती सुद्धा त्या ब्लेडनं वार करायला सुरुवात केली. आता ज्याच्या नावाचं गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले, ज्याच्याबरोबर सात फेऱ्या घातले घेतलेल्या होत्या, तर त्यालाच तिनं ब्लेडनं कापायला सुरुवात केलेली होती. आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी जो चुलत भाऊ होता त्या चुलत भावानं बाजूला पडलेला जो दगड होता तो दगड उचलला आणि आपल्या भावाच्या डोक्यामध्ये घातला आणि दोन वेळा त्याच्या डोक्यामध्ये घातला. आणि अशा पद्धतीनं त्या पत्नीनं आणि तिच्या प्रियकरानं उर्फ चुलत दिरानं त्या पतीची हत्या केलेली आहे. त्यानंतर ते ब्लेड किंवा तो दगड जो आहे तो त्या ठिकाणी टाकून दिला आणि मृतदेह म्हणजे ती जी पती जो आहे तो पती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता, तो मरण पावला याची खात्री पटल्यानंतर शहानिशा केल्यानंतर मग त्यांनी त्या ठिकाणावरून पलायन केलेलं आहे. आणि त्या ती जी टू व्हीलर होती ती पतीची टू व्हीलर त्याच ठिकाणी टाकून दिली, जेणेकरून तो अपघात आहे असं वाटावं आणि त्यानंतर आपल्याला एकत्र राहता येईल आणि आपल्यावरती ते बालंट येणार नाही अशा पद्धतीनं यांचा जो प्लॅन होता त्या प्लॅनप्रमाणे यांनी सगळं केलेलं आहे. आणि त्या पतीच्या खिशामध्ये मग आधार कार्ड वगैरे किंवा त्याची ओळख पटावी वगैरे अशा पद्धतीनं पण सगळा प्लॅन केलेला होता आणि आपल्याला कुणी बघितलं नाही आहे याची यांनी खात्री केली आणि त्या ठिकाणावरून त्यांनी पळ काढलेला आहे. त्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीसला रात्रीच्या साधारण दहा अकराच्या सुमारास रस्त्यावरती ही बॉडी पडलेली होती. आता त्या बाजूला तुषार अनिल देसले हे जात होते किंवा त्यांनी हे पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलेलं आहे. नंतर पोलीस त्या घटनास्थळी पोहोचतात आणि त्या बाजूला दगड पडलेला होता, ब्लेड पडलेलं होतं, त्यानंतर प्रथमदर्शनी खून झालेला हे सगळं दिसत होतं. त्यानंतर ज्यावेळेस त्या डेड बॉडीची धड झडती घेतली, ज्यावेळेस त्याचे खिसे तपासले त्यावेळेस आधार कार्ड सापडले किंवा त्याची ओळख जी आहे ती सापडली होती आणि त्यानंतर मग इतर माहिती समोर आली होती. आता याच्यामध्ये पोलिसांना त्या पत्नीचा फोनसुद्धा मिळालेला होता, फोन नंबर मिळालेला होता आणि यावेळेस मग पोलिसांनी तिला फोन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस मग फोन लागला. फोन लागल्यानंतर विचारलं तर तिनं सांगितलं मी त्यांची पत्नीच बोलते. विचारलं कुठं आहे? त्यावेळेस मग त्या पत्नीनं उत्तर दिलं की मी शिर्डीला आहे आणि माझा पती जो आहे तो न्याय डोंगरीला गेलेला आहे. आता यावेळेस पोलिसांनी लोकेशन चेक केलं, त्यावेळेस पत्नी खोटं बोलते हे पोलिसांना जाणवलं. आणि ती पत्नी का खोटं बोलते, कदाचित या सगळ्यामध्ये तिचाच हात असण्याची शक्यता आहे आणि पोलिसांचा संशय तिच्यावर बळावलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग पोलीस तिच्या घरापर्यंत पोहोचले, त्यानंतर तिची चौकशी केली आणि या हत्येचा उलगडा झालेला होता. आणि पुढच्या चोवीस तासामध्ये म्हणजे हत्या झालेलं समजल्यानंतर पुढच्या चोवीस तासातच पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि या घटनेचा सर्व पर्दाफाश केलेला आहे. तर अशा पद्धतीनं याच्यामध्ये एकाची हत्या झाली, दोन गजाआड गेले, दोन परिवार उद्ध्वस्त झाले, व्यसन आणि वासनेनं सगळं संपलेलं होतं, पण मागे उरला होता फक्त एक धडा. शेवटी प्रत्येकाला आपापल्या कर्माची फळं भोगायला लागतात. आपण जसं कर्म करतो त्या पद्धतीचंच फळ आपल्याला मिळतं. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. तुम्ही जर या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक किंवा नवीन किंवा वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा जरूर कळवा. आता जे आत्तापर्यंत समोर आलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. कदाचित याच्यामध्ये तपास चाललाय, नवीन माहिती वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मी एक सस्पेन्स थ्रिलर स्टोरी टाकलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जरूर बघा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.